सध्या मी maval तालुक्यातील तळेगाव दाभाडे या नगर परिषदेसमोर आहे. जसजसे निवडणुकीचे दिवस समोर येत आहेत तसतसं या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरणारे जे पैलवान आहेत ते सज्ज होतानाच आपल्याला दिसून येत आहे. आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसापूर्वी या तळेगाव नगर परिषदेचा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा जो आहे तो आपण पाहिलेला होता. नवीन इमारतीमध्ये यंदा निवडून आलेले नगर सदस्य या इमारतीमध्ये बसणार आहेत. आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीत सध्या आमदार sunil shelke आणि माजी राज्यमंत्री bala bhegade यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. नगर परिषदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनवेळी शेळके आणि भेगडे एकत्र दिसल्याने युतीचे संकेत मिळाले होते. मात्र निवडणुकीच्या तारखा जाहीर होणे अद्याप दोघा पक्षांमध्ये जे आहे औपचारिक चर्चा देखील झालेली नाही. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती ज्या आहेत त्या दोन्ही पक्षाकडून सुरू होतानाच आपल्याला दिसून येत आहे. talegaon nagar parishad एकूण 14 प्रभाग असून प्रत्येक प्रभागात 2 नगरसेवक अशा 28 सदस्यांची ही रचना आहे. यंदा नगराध्यक्षपद जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी असल्याने अनेक प्रबळ दावेदार या पदासाठी समोर येत आहेत. एकूणच आपण जर पाहिलं तर यंदाची जी निवडणूक आहे ती अत्यंत चुरशीची अशी होणार आहे आणि या आखाड्यात कुठले पैलवान निवडून येतात हे पाहणं आता आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्रान सह news18 lokmat Maval.